बाबा
तेरी अच्छी बनेगी संतन के संग लागी रे, तेरी अच्छी बनेगी संतन के संग लागी रे, तेरी अच्छी बनेगी.
पुढे या, पुढे या, पुढे पुढे या. इकडे या. राधेश्याम राधेश्याम. त्या ठिकाणी नारद महर्षीने सांगितलं की माझ्या माईला, माझ्या आईला मी एकुलता एक होतो आणि मी संतांच्या संगतीमध्ये राहिलो. ते साधू संत श्रीमद भागवत कथा सांगत असायचे, प्रवचन सांगत असायचे. मी त्यांच्याबरोबर राहून सत्संग केला आणि म्हणून माझं जीवन त्या ठिकाणी मला उपरती झाली, वैराग्य निर्माण झालं. आणि मला असं वाटलं चातुर्मास संपला की त्यांच्याबरोबरच जावं. तसं नारद महर्षींचं तुमच्या आमच्यासारखं वैराग्य नव्हतं. तुम्हा आम्हाला वैराग्य कसं होतं? कीर्तन ऐकलं की वाटतं माय कीर्तन माई साहेब यावं का तुमच्याकडं कीर्तनापुरतं ऐका. दिंडी बघितली की असं वाटतं की लगेच दिंडीमध्ये जावं. हा, घरी गेले की जैसे ते.
मशानात गेलं की मसन वैराग्य. अगं माय काय खरं नाही, सगळं सोडून जायचंय. पण लगेच येता येता ध्यान होत, हा म्हशीला पाणी पाजलं का नाही, गाईला पाणी पाजलं का नाही, पप्पेच्या बापाने भाकर खाल्ली का नाही, रानात जा गेला का नाही, हा सर्व घरच्या त्या ठिकाणी आपल्या आपल्याला आठवणी येतात. म्हणजे क्षणिक वैराग्य असतं. म्हणून या ठिकाणी महाराज सांगतात तसं नारद महर्षींचं क्षणिक वैराग्य नव्हतं, त्यांना सत्संगती झाली आणि वैराग्य निर्माण झालं. वैराग्य निर्माण झाल्याच्या नंतर आईकडे मागणी केली, अगं आई या साधू संताबरोबर मी जाऊ का, संतांची सेवा करायला जाऊ का, सत्संग करायला जाऊ का? हा साधू संतांना हात जोडले, पाया पडले, ओ महाराजजी मला तुमच्या बरोबर घेऊन चला. का मला तुमच्या बरोबर यायचंय, तुमच्यासारखं त्या ठिकाणी साधू व्हायचंय. महाराज म्हटले वेडा झाला की काय, चार महिने तुझ्या आईने आमची सेवा केली, त्या ठिकाणी तुझी माय काय म्हणल, हा एवढी सेवा केली साधू संतांनी, एकुलता एक माझा पोरगा घेऊन गेले, माझा आधार, म्हातारपणाचा आधार त्यांनी नेला. तुझ्या आईला विचार म्हटले, आई परवानगी देत असेल तर आम्ही नेऊ. हा पण आई कुठली परवानगी देते? चातुर्मास संपला, साधू संत गेले आपापल्या त्या ठिकाणी स्वस्थळी. आणि गेल्याच्या नंतर त्या ठिकाणी एक दिवस नारदजींची आई दाशी असल्या कारणानं सर्व कामं तिला करावं लागत होती. गायीची धार काढण्याचं काम तिच्याकडे आलं आणि गाईचं दूध काढण्यासाठी गेली. लाईटीचा काही त्यावेळेस असताना त्या ठिकाणी लाईटी वगैरे नव्हत्या, म्हणून त्या गेल्या आणि गेल्याच्या नंतर जाता जाता गाईच्या गोठ्यामध्ये जाताना एका सर्पावरती पाय पडला आणि सर्पाने त्यांना दंश केला. आणि दंश केल्याच्या नंतर यद्गत्वा न निवर्तन्ते तद्धाम परम ओ गतप्राण झाल्या. नारदजींच्या मित्रानं त्या ठिकाणी सांगितलं, नारदजी नारदा तुमची आई मात्र गेली, गतप्राण झाली. नारदजींना वाईट वाटलं, दुःख वाटलं. आईचं प्रेम किती असतं, किंबहुना धनुर्धरा जो मातेच्या उदरा तो मातेचा सोयरा, के तुला पा आईसी कळवळाची जाती करीला भाविना प्रीती. हा नारदजींना दुःख वाटलं, थोडं काही क्षण काही वेळ रडले आणि रडल्याच्या नंतर मातोश्रींचा विधी जिकडले तिकडं झालं. आणि जिकडले तिकडं झाल्याच्या नंतर मनामध्ये विचार करतायत, माझ्या भक्तीला आडकाठी होती ती देवाने नेली म्हटले. बरे झाले देवा निघाले दिवाळी, तेव्हा या विठ्ठले कृपा केली, बाईल मेली बरे झाले, देवा माया सोडविले. दुष्काळी आटिले द्रव्य नेला बाण, श्री कन्नान्न करिता मेले. तुकोबाराय म्हणतात. हा, तसं नारदांना सुद्धा बरं वाटलं. एका दृष्टीने म्हटले आता माझ्या भक्तीचा भक्तीच्या वाटेवरचा काटा आडकाठी निघून गेली, आता मी निघालो. ते सुद्धा साधुसंत ज्या दिशेने गेले त्याच दिशेने ते निघाले. बद्री केदारच्या वाटेनं जाताना रात्रंदिवस भगवंताचं नामचिंतन. गोविंद मेरो हे गोपाल मेरो हे, गोविंद मेरो हे गोपाल मेरो हे.
गोविंद मेरो है गोपाल
टाळी वाजवा.
गोविंद मेरो है गोपाल
गोविंद मेरो हे गोपाल मेरो हे, गोविंद मेरो हे गोपाल मेरो हे.
गोविंद मेरो है गोपाल मेरो गोविंद मेरो है गोपाल
मेरे बाके बिहारी नंदलाल मेरो है,
मेरे बाके बिहारी नंदलाल
मेरे बाके बिहारी नंदलाल मेरो है.
मेरे बाके बिहारी नंदलाल
गोविंद मेरो है गोपाल मेरो है, गोविंद मेरो है गोपाल मेरो है. राधे श्याम. मेरे बाके बिहारी नंदलाल मेरो है,
बाके बिहारी नंदलाल मेरो है।
मेरे बाके बिहारी नंदलाल मेरो है.
मेरे बाके बिहारी नंदलाल मेरा है।
गोविंद मेरो है गोपाल मेरो है, गोविंद मेरो है गोपाल मेरो है,
गोविंद मेरो है गोपाल मेरो है, गोविंद मेरो है गोपाल मेरो है,
गोविंद मेरो है गोपाल मेरो है, गोविंद मेरो है गोपाल मेरो है.
गोविंद मेरो है गोपाल मेरो है, गोविंद मेरो है, गोपाल मेरो है, गोविंद मेरो है, गोपाल मेरो है, गोविंद मेरो है, गोपाल मेरो है.
राधेश्याम. भगवान परमात्म्याचं नामचिंतन करत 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 उत्तर दिशेला असणारे नारद महर्षी चाललेले आहेत. गोविंद मेरो ही गोपाल मेरो ही, मेरे बाके बिहारी नंदलाल मेरो ही, मेरे बाके बिहारी नंदलाल मेरो ही, गोविंद मेरो ही गोपाल मेरो ही, गोविंद मेरो ही गोपाल मेरो ही. भगवंताचं चिंतन करत करत भजन करत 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 चाललेले आहेत. पायामध्ये चप्पल नाही, डोक्यावरती काही नाही, भूक लागलेली आहे, तहान लागलेली आहे, त्या अवस्थेमध्ये चाललेले आहे. भगवंताचा विरह असह्य झालेला आहे. भगवंताचं चिंतन चालू आहे. त्या ठिकाणी भगवंताची आठवण करत, परमात्म्याच्या रूपाचं आठवण करत, स्मरण करत त्या ठिकाणी असं डोळ्यातून अश्वा वाहत आहेत, अंगावरती शहरे उभा राहत आहेत. त्या परमात्म्याचा मुकुट आठवला, परमात्म्याच्या असर मोर मुकुट आठवला, भगवंताचं भाळ कपाळ आठवलं, भगवंताच्या भुवया आठवल्या, भगवंताचे डोळे आठवले, भगवंताचे गाल आठवले, भगवंताचे असर त्या ठिकाणी नाक आठवलं, ओठ आठवले, परमात्म्याचे सर्व अवयव सर्व शृंगार आठवला. आणि त्या ठिकाणी जशी भगवंताची आठवण येईल तसं त्यांना रडू येत असायचं. हा करता करता खूप दूरवरती गेलेले आहेत. एक सरोवर दिसला, त्याच्यामध्ये स्नान केलं आणि स्नान केल्याच्या नंतर एका झाडाखाली बसले. बसल्याच्या नंतर त्या परमात्म्याचं भजन चालू केलं आणि त्या ठिकाणी एवढं भजन झालं की भगवंताला एक झ- झलक त्यांच्या स्तरी दाखवा लागली. अशी वीज कडकडल्यासारखी चमकल्यासारखी चमकली. भगवंताचं दिव्य भव्य स्वरूप त्या नारद महर्षींच्या पुढे येऊन उभा राहिलं. परंतु नारद महर्षींना त्या ठिकाणी डोळे झाकले, ते रूप दिसलं. दिसल्याबरोबर काही क्षणामध्ये नाहीच झालं. आनंद वाटला पण दुःखही झालं. देवा पुन्हा पुन्हा तुम्ही मला त्या रूपाचं दर्शन करवा, पुन्हा पुन्हा मला त्या रूपाचं दर्शन व्हावं म्हणून त्या ठिकाणी आठवून रडत असायचे नारद महर्षी. पण आकाशवाणी झाली, नारदजी आता या जन्मामध्ये मी तुम्हाला भेटणार नाही, पुढच्या जन्मामध्ये भेटणार. म्हणून पुढचा जन्म त्यांना प्राप्त झाला तो ब्रह्माजीचा पुत्र नारदजी म्हणून त्या ठिकाणी अवतरण आले. नारदजी महाराज की.
जय.
हा, नारदजी त्या ठिकाणी ब्रह्माजीचा पुत्र म्हणून या ठिकाणी अवतरण आले आणि तेव्हापासून श्रीमन्नारायण नारायण भजमन नारायण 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 श्रीमन्नारायण नारायण भजमन नारायण
श्रीमन्नारायण श्रीमन्नारायण भजमन नारायण नारायण नारायण.
श्रीमन्नारायण
श्रीमन्नारायण भजमन नारायण नारायण नारायण.
श्रीमन्नारायण नारायण नारायण
नारायण नारायण.
भजमन नारायण नारायण नारायण
श्रीमन्नारायण नारायण नारायण.
श्रीमन्नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण
नारायण श्रीमन्नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण.
श्रीमन्नारायण नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण
नारायण श्रीमन्नारायण नारायण नारायण नारायण.
ना नारायण. राधेश्याम. भगवंताचं भजन करत करत नारद महर्षी त्या ठिकाणी व्यासांच्या आश्रमामध्ये त्या ठिकाणी येऊन थांबले. सांगितलं, तुमच्या पुढे आज ब्रह्माजीचा नारदजी या ठिकाणी तुमच्या पुढे बसलेला आहे आणि तुम्हाला उपदेश करत आहे. ही कशाची ताकद आहे, कशाची शक्ती आहे, तर श्रीमद भागवत कथेची पुण्य आहे, श्रीमद भागवत कथेची पावर आहे. म्हणून जीवनामध्ये सत्संग करा. तुम्ही सत्संग जी करताय, दरवर्षी भागवत कथा श्रवण करताय, तुमच्यासारखं पुण्यवान खरोखर तुम्हीच. जोरदार टाळ्या. हा, छान, खूप गोड. सर्व आमच्या माता खूप गोड स्वभावाच्या आहेत, गोड आहेत, खूप आवडीने भागवत कथा श्रवण करत आहात. खरोखर तुम्हाला मनापासून धन्यवाद. नारद महर्षी म्हणतायत, मी भागवत कथेच्या पुण्यमुळे या ठिकाणी आज नारदजींचा ब्रह्माजीचा पुत्र म्हणून तुमच्या पुढे उभा आहे. तुम्ही सुद्धा श्रीमद भागवत करा. म्हणून व्यासांनी श्रीमद भागवत कथा त्या ठिकाणी केली. आणि हेच असणारी कथा, हीच भागवत ग्रंथ म्हणजे नुसता ग्रंथ नाही, तर ग्रंथ नव्हे हा श्रीकृष्ण गीते वेदी मन पूर्ण अनन्य होता या शरण खचित टळे जन्म मरण. हा ग्रंथ नाही तर साक्षात भगवंताची मूर्ती आहे. म्हणून त्या त्या भागवताच्या चरणी कोटी कोटी नमन. प्यार से कही राधेश्याम. हा, पुढे कथा येते त्या ठिकाणी धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेतायुत्सवा मामका पांडवाचैव किम कुर्वता संजय. धर्मक्षेत्र कुरुक्षेत्रावरती त्या ठिकाणी तुम्हाला तर माहिती महाभारत, रामायण, महाभारत, रामायणापेक्षा महाभारत सगळ्यांच्या पाठ आहे, कारण सगळ्यांच्या घराघरात महाभारत असते आहे का? की महाभारत नष्ट करायचं आणि रामायण आपल्याला त्या ठिकाणी आणायचं आहे. रामजी की म्हणा म्हणा, राम आएंगे, राम आएंगे, आएंगे, राम आए हैं, आए हैं, राम आए हैं, बोला. टाळी वाजवा.
खुल जाएंगे राम आएंगे.
आज भूल जाएंगे राम
तेरे झोपड़ी के भाग खुल जाएंगे राम आएंगे.
झोपड़ी के भाग खुल जाएंगे राम आएंगे, राम आएंगे तो अंगना सजाएंगे. राम आएंगे तो अंगना सजाएंगे. तेरे झोपड़ी के भाग, तेरे झोपड़ी के भाग.